नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उकळत्या पाण्यामध्ये मटार तुम्ही टाकून पाहिलेत का? उकळत्या पाण्यामध्ये मटार टाकून आपण अप्रतिम आणि चविष्ट अशी रेसिपी आज येथे आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी येथे घेतलेले आहे 2 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तसेच मी पाऊण वाटी ओला मटार घेतलेला आहे. तसेच मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा. तसेच मी घरचा तिखट मसाला, गोडा मसाला व धनेजिरे पावडर घेतलेली आहे व पाव चमचा एवढा हिंग घेतलेले आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. थंडीच्या दिवसात मटारचा सीझन असल्यामुळे मी ही रेसिपी नक्कीच करते, त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी करून पहा व तसेच तुम्ही मुलांना देखील डब्यामध्ये ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. छान अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी येथे गरम पाण्यामध्ये मटार हे 5 ते 10 मिनिटं छान असे मी शिजवून घेतलेले आहेत. मटार शिजताना आपण त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, त्यामुळे मटार देखील आपले पटकन असे शिजले जातात. मटार शिजला की नाही हे पाहण्यासाठी तो हातावरती घेऊन पटकन असा दाबून बघायचा आहे. जर तो दाबला गेला म्हणजेच मटार आपला हा पूर्णपणे व्यवस्थित शिजला गेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण हे सर्व मटार शिजलेले आहेत हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत व त्याला आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे अर्धी वाटी एवढं बेसन आणि 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर देखील घेतलेलं आहे. मटार आपले छान असे शिजलेले आहेत व थंड देखील झालेले आहेत. त्यानंतर आपण जे बटाटे घेतलेले आहेत ती आपण स्मॅश करून घेणार आहोत. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने देखील लगदा करून घेऊ शकता. मी येथे किसणीवरती किसून घेत आहे किंवा तुम्ही हाताने देखील त्याला स्मॅश करू शकता. छान असा बटाट्याचा आपण येथे लगदा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे मटार घेतलेले आहेत ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत व त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि 4-5 हिरवी मिरची घालणार आहोत व हे ओबडधोबड असं आपण याला वाटून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने ह्याला आपण वाटून घ्यायचा आहे. तुम्ही हा नाश्ता मुलांना डब्यात देखील देऊ शकता किंवा जे वेट लॉसवरती आहे ते देखील ही झटपट अशी रेसिपी म्हणून तुम्ही खाऊ शकता. अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे व तसेच कमी तेलामध्ये ही रेसिपी आपली बनते. सर्वात प्रथम मी येथे कढई घेतलेली आहे व कढईमध्ये तेल घालून यामध्ये आलं लसूणची पेस्ट, सर्व मसाले जे आपण घेतलेले आहेत व हिंग हे सर्व मसाले घालून आपण छान असं हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. तुम्ही तेलाचे प्रमाण येथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर जे आपण मटार वाटून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत व सर्व मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं आहे. छान असं मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये आपण नंतर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. नंतर आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर जो आपण बटाट्याचा लगदा केलेला आहे तो आपण या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. नंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी जे बेसन पीठ घेतलेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे ते घालून घेत आहे. तुम्ही याबदली तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. व छान असं हे मिश्रण आता तुम्हाला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला कटलेटच्या सहाय्याने म्हणजे जे साचे असतात त्याने मी शेप दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला कोणताही शेप देऊ शकता व तसेच तुम्ही त्याची टिक्की देखील बनवू शकता किंवा गोल वडे देखील बनवू शकता. मी असेच छोटे छोटे थोडेसे कटलेटच्या साच्याच्या साहाय्याने त्याला शेप दिलेला आहे व तसे थोडेसे कटलेट मी हाताच्या साहाय्याने बनवलेले आहे. तुम्ही याला कटलेट देखील बोलू शकता, वडा देखील बोलू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व प्रकारचे शेप करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी आपली Helthy recipe येथे तयार झालेली आहे. याला आता आपण डीप फ्राय देखील करू शकतो किंवा शॅलो फ्राय देखील करू शकतो, पण मी येथे हेल्दी म्हणून याला शॅलो फ्राय केलेले आहे.
थोडंसं पॅनवरती तेल घालून आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता. शॅलो फ्राय करण्यासाठी मी येथे रवा घेतलेला आहे व तसेच कॉर्नफ्लॉवर जे घेतलेले आहे त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून त्याची पातळ अशी स्लरी करून घेतलेली आहे. त्यानंतर जे आपण कटलेट्स केलेले आहे ते त्याच्यामध्ये बुडवून नंतर त्याला वरतून रव्याने कोटिंग करायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व साईडने आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. मग नंतर सर्व हे कटलेट्स किंवा वडे हे सर्व आपल्याला पॅनवरती घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही जे आपण कटलेट्स बनवलेले आहे ते तुम्ही असेच डायरेक्ट देखील शॅलो फ्राय करू शकता. हे मी रवा लावून फ्राय केलेले आहेत व बाकीचे जे मी कटलेट्स राहिलेले आहेत ते मी असेच डायरेक्ट फ्राय केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. तुम्ही दोन्ही पद्धतीने ह्याला शॅलो फ्राय करू शकता. हे जे रवा लावून केलेले आहेत हे आपले कटलेट्स आहेत ते मध्ये आहेत व साईडला जे आहेत ते आपण डायरेक्ट फ्राय केलेले आहेत, म्हणजे शॅलो फ्राय केलेले आहेत. बघू शकता आपले हे कटलेट्स, वडे किंवा टिक्की येथे रेडी झालेली आहे. हेल्दी अशी ही रेसिपी आहे व पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.